तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक असा ब्लॉग घेऊन येत आहे की आज आपल्या प्रकाशनगरमधील प्रबुद्ध मित्रमंडळ खोपोली प्रकाशनगर या सर्व मंडळातील पोरं आणि मित्रमंडळी आम्ही सर्व मिळून जण आज मुंबईला जाणार आहोत, मुंबईला दादरला. तर का जाणार आहोत तर मित्रांनो, उद्या 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. तर त्या दिनानिमित्त आम्ही खोपोलीमधून प्रबुद्ध मित्रमंडळ प्रकाशनगर या ठिकाणाहून दादर चैत्यभूमी येथे जे काही भाविक भारतातून किंवा पूर्ण महाराष्ट्रातून जे जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करायला येतील त्या सर्व बांधवांना आम्ही पाणी आणि बिस्किटं वाटप करणार आहोत आमच्या प्रबुद्ध मित्रमंडळाकडून. तर त्यासाठी मी हा ब्लॉग घेत आहे, तुम्ही कंटिन्यू करा. तर आपण आता सध्या बिस्किटं आणले आहेत, आपण रात्री निघणार आहेत. ब्लॉग यासाठी चालू करतो मित्रांनो, पूर्वतयारी म्हणून आपण काहीतरी दाखवलं पाहिजे, त्याकरिता मी हा ब्लॉग चालू केलेला आहे. तर कनेक्टेड राहा आपल्याला. पुढं पुढं दाखव ना, ये इकडे. एवढं उशीर काय येतो? काढून घेतो ना पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 10 बॉक्स आणले आहेत बिस्किटाचे. तर आपल्यासोबत आपले लहान भाऊ बंटीसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा आपली हेल्प केली हे बॉक्स आणण्यासाठी. आणि ह्या गाद्यासुद्धा आणलेल्या आहेत, तर ह्या पण आपण घेऊन जाणार आहोत तिकडे, कारण ह्या पिकअपमध्ये टाकायला लागतील ना, पाठीमागे पोरं बसतील. ती तिकडं आपली सारथी लागली. आणि हा आमचा विहार आहे, तुम्ही बघू शकता.
तर अशा प्रकारे 10 बॉक्स आपण इथं ठेवलेले आहेत. आता रात्री आपण पिकअप लोड करणार आहोत आणि मग आपण निघणार आहोत मुंबईच्या दिशेने, दादर चैत्यभूमी. तर तुम्ही मला कनेक्टेड राहा. तर आपला विहाराचं नाव तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो, आपल्याला कनेक्टेड राहा आणि पुढे पुढे ब्लॉग कसं होतं ते बघा. ठीक आहे, thank you. तर मित्रांनो, आपण परत ब्लॉग कंटिन्यू करत आहे. तर जी गाडी आज आपण मुंबई दादरला घेऊन जाणार आहोत ती गाडी आपण धुण्यासाठी नदीवरती आलो आहेत. आपल्यासोबत एक ब्लॉगर आहेत, मोटो ब्लॉगर, त्यांचा पण चॅनल आता आजपासून चालू होणार आहे. त्यांनी आजच मोबाईल घेतला आहे 17, iPhone 17, खूप मोठी गोष्ट आहे, 256 GB. ते सुद्धा आपल्याला मदत करायला आले. त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्यांचे मोटोचे ब्लॉग येणार आहेत, तर तुम्ही कंटिन्यू करा. ही बघा, ही आपली पिकअप आहे. ही पिकअप घेऊन आपण जाणार आहोत मुंबई दादरला बिस्किट वाटप करण्यासाठी. तर ते आम्ही धुवायला आलोय, कारण आम्हाला आतमध्ये गाद्या टाकायच्या आहेत. हे बघा, हेच ते प्रेम शिंदे, हाय करा, हाय हाय. तर हे आम्ही पिकअप धुवून घेतोय आतून बाहेरून व्यवस्थित, कारण इथं गाद्या आपण टाकणार आहेत. सगळी पोरं आपली जी बसतील. तर अल्लाउद्दीन लतीफ पठाण हे खूप मोठे भाजी विक्रेते आहेत, घाऊक व्यापारी पण आहेत, किरकोळ व्यापारी पण आहेत. तर मित्रांनो, त्यांनी आपल्याला त्यांचं पिकअप दिलेलं आहे मुंबईला घेऊन जाण्यासाठी, कारण आपण आज बिस्किट आणि पाणी वाटप करण्यासाठी जाणार आहोत मुंबईला. तर रात्री आपण रवाना होणार आहोत मुंबईच्या दिशेने, त्यामुळं थोडंसं चांगलं दिसलं पाहिजे म्हणून आपण पिकअप धुण्यासाठी आलो आहे नदीवरती. आमच्या इथे खूप मोठी नदी आहे. तर आपला पिकअप आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर ठीक आहे, आता मी पण पिकअप धुण्याचं काम करतोय. आम्ही मस्त व्यवस्थित धुवून घेतो, मस्त खतरनाक क्वालिटीमध्ये, आणि मग झाल्यावर दाखवतो तुम्हाला. ओके, कंटिन्यू करा, अजून खूप बाकी आहे, मुंबईपर्यंत जायचं आहे आपल्याला. ठीक आहे, इकडे पाय राव चालूच ठेव.
हा.
एकता वाघमारे कोण आहे? कोणत्या गावची पाहुणे?
ते ट्रू कॉलरला नाव येतं फक्त.
अलिबागची ना आलो मी. ये चल आता, बस झालं.
तर फायनली मित्रांनो आम्ही पिकअप धुवून आलेलो आहोत आणि हा पिकअप घेऊन आम्ही जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आम्ही पिकअप धुवून आणलेलं मस्तपैकी, कारण रात्री आम्हाला घेऊन जायचंय 6 डिसेंबरला, म्हणजे आपल्या दादरला. तर म्हणून मला तर स्वतःला असं वाटतंय की आपण जायचं तर एकदम चांगल्या पद्धतीने जायचं, साफ मनाने जायचं. तर त्याकरिता आपण हा पिकअप धुवून आणलेला आहे. तर धन्यवाद, बघत राहा, कंटिन्यू करा. त्या साईडने जातो ना. हा ठीक आहे, बस झालं.
अरे घे बाजूला काहीतरी.
घ्या ना सुतळ बितळ.
असं मग कसं कसं भेटल?
म्हणून मी दोन घेतल्या नाही हो मला.
हा, असं नाही होणार. कसं का होईना? काय नाही इथं हे करायला. मग राहू दे, मग घरी आपण हे करू. आता तर
पिले इकडे पिले ब्लॉग माझा तर अशा प्रकारे आपण पुन्हा एकदा ब्लॉग कंटिन्यू केला आहे. तुम्ही तर बघितलं असेल याच्या आधी आपण काय काय केलं. तर आपली तयारी, तर आता आपण दादर चैत्यभूमीला जाण्यासाठी रवाना होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा. तर अशा प्रकारे आपण चाललो आहोत. तर आपल्याकडं गाडी लोड होते, पाणी बॉटल वगैरे टाकतायत, बिस्किट टाकून झालेले आहेत, तर पाणी बॉटल टाकलेत. ओके, चला कंटिन्यू करा. तर अशा प्रकारे आम्ही थांबलो आहोत अर्ध्या रस्त्यात. <laughs> बिल्डर. तर आम्ही वडाळ्यापर्यंत पोहोचलो आहोत, वडाळ्यापर्यंत पोहोचलो आहोत फायनली. तर आमचा पिकअप.
आम्ही आता मुततोय.
अरे लात मारन. ए ए टक्या हे घे रे, घे. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत वडाळ्यापर्यंत. एक तासात आम्ही आलो, एकदम आरामात आलोय, काय टेन्शन नाही. तर आम्ही चाललो दादरला, दादरपर्यंत पोहोचणार आहोत. नियोजन एकदम परफेक्ट झालेलं आहे आमचं, व्यवस्थितरित्या आम्ही आलो आहोत. तर चला, तुम्ही झोपलेले का सगळे?
हा, आम्ही झोपलेलो.
चला ठीक आहे, काय विषय नाही. चला. ए भाऊ, टॅक्सी बघ, ती जुनी टॅक्सी. ए भाऊ, हे बघ. ओ हो, जुनी जुन्यातली कार. हा हा, दिलावर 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 दिलावर. जुबेर, ए जुबेर जुबेर, देख देख, ये माना सूरज तेरे गली में खड़ा है. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, मजा येणार आहे पुढे जाऊन अजून. ए ए पटापट बॉक्स खोल रे आपल्या, दे बिस्किट देऊन टाक. <laughs> ए गाडीत टाक.
नाही ती त्या हा, जा दे दे दे. नाही राहू दे, देऊ दे. अरे संपवायचे आहेत आपल्याला.
आणि आम्ही 1 वाजता त्या हॉलमध्ये होतो आणि आमचं सेंटर काय आम्हाला माहित होतं, आम्ही
अभी 220, अभी 220, 220, अभी 220. पहिले आओ पहिले खाओ. पहिले पहिले आओ. ए भाई पकड असं माझ्या बंद बंद नाही केलं ना, चालू आहे ना? तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही दादर चैत्यभूमी येथे जे भाविक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करायला येतात त्या भाविकांसाठी आम्ही पाणी आणि बिस्किट वाटप करत आहोत. तर तुम्ही तर बघितलंच असेल मित्रांनो. तर खरंच आम्हाला एकदम भारी वाटतंय आणि आम्हाला खरंच छान वाटतंय की आम्ही खोपोलीवरून 100 किलोमीटर लांबून येऊन आम्ही इथं हे कार्य करतोय. खरंच सर्व आमच्या मित्रांची मेहनत आहे. प्रबुद्ध मित्रमंडळ प्रकाशनगर खोपोली. तर खरंच मित्रांनो तुमची पण साथ आम्हाला खूप महत्वाची होती आणि खूप छान वाटतं आम्हाला. असेच कनेक्टेड राहा आम्हाला. बंद. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आम्ही जे दादर चैत्यभूमीला जे भाविक अभिवादन करायला आलेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना, तर आम्ही त्या सर्व लोकांना, येणाऱ्या भाविकांना आम्ही पाणी आणि बिस्किट वाटप करतोय आमच्या खोपोलीकडून. प्रबुद्ध मित्रमंडळ प्रकाशनगर खोपोली, आम्ही खोपोलीवरून आलो आहोत. तब्बल 100 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही सर्व मित्रमंडळी आम्ही आलेलो आहोत इथे पाणी आणि बिस्किट वाटप करण्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही आपल्याला कनेक्टेड राहा.
पाणी
तिकडे जवळ ठेवलं तुम्ही.
मस्त तू बाहेरून काढ झेंडा, मस्त पडतो.
हो, ते चालले ना त्या मागं टाक.
अटकला होता.
आपल्याला बघ 83 रुपये टोल होता, 83.
उसगाव ना. फास्टॅग बघ.
मोबाईल ठेव ना.
हो. हा हा. काय झाले, उचका उचकी चालले का मागे? झाला, thank you.
होय, इथं तो इडलीवाला आहे का बघ. अरे पुरतील तुला.
राहू दे, इडली बिडली बिस्किटा खाल्ली त्यांनी. कसला दिसतो भारी.
<laughs> ए आबा, हा ड्रायव्हर होता. तर ए भाऊ, डाला खोल भाऊ, डाला खोल ना. अरे तो दार पण उघडा ठेवून गेलास.
तर फायनली आमचा सुखदमय प्रवास झालेला आहे. आम्ही पुन्हा खोपोलीमध्ये आलो आहेत आणि आमचा प्रवास एक नंबर झाला. खतरनाक मजा आली एकदम. 2 तासात आम्ही खोपोलीत आलोय. 5 वाजता निघलो होतो, 7 वाजले.
आम्ही
बरोबर फीडबॅक देऊ जा माझ्या ड्रायव्हिंगचा.
खूप सुंदर ड्रायव्हर आहे, वेल ट्रेन झालाय अगदी.
हा, तू लांबून बघ, लांबून बघ.
फुल नाईट काढायचं.
एक महत्वाचं सांगतो, ज्या गुरुनी शिष्याला गाडी शिकवली तो गुरु बाजूला होता, पण शिष्य गाडी चालवत होता.
शाबासकी तुला यासाठी, खूप चांगल्या गाडी चालवत असतो. बाय, आता बाकीच्यांना
तर ही पब्लिक बघा, वैतागलेली पब्लिक उतरलेली आहे. ए गाद्या काढा, गाद्या काढा, गाद्या काढा. चला आता मित्रांनो, ब्लॉग आता एंड करत आहे. मजा आली, तुम्ही पण मजा घ्या आमच्या ब्लॉगचा.
ए भाई, आहे का गेला? ए, पाण्याची बॉटल कसं?